नमस्कार, मी महेश विलास धामणे आपल्यापुढे एक कविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे बोलायचेच राहून गेले. शांत तूही शांत मीही, शांत तूही शांत मीही, न जाणे कसे शब्द अबोल झाले. बोलायचे होते खूप काही, बोलायचेच राहून गेले. बोलायचे होते खूप काही, बोलायचेच राहून गेले. ना भाव माझ्या मनातले तुला समजले, ना भाव माझ्या मनातले तुला उमगले, नाही तुझे मन मला वाचता आले. वाचली अनेक पुस्तके, वाचली अनेक पुस्तके, शेवटी तुझे नि माझे पुस्तक वाचायचेच राहून गेले. शेवटी तुझे नि माझे पुस्तक वाचायचेच राहून गेले. बोलायचे होते खूप काही, बोलायचेच राहून गेले. बघितले कित्येक स्वप्ने, बघितले कित्येक स्वप्ने, एकमेकांच्या खांद्यावरती विसावताना. बघितले कित्येक स्वप्ने एकमेकांच्या खांद्यावरती विसावताना. हातात माझ्या हात तुझा असावा, हातात माझ्या हात तुझा असावा, पडलो जरी आधार तुझा असावा, पडलो जरी आधार तुझा असावा. बघता बघता स्वप्न स्वप्नाची राहून या गेले, बघता बघता स्वप्न स्वप्नाची राहून या गेले. बोलायचे होते खूप काही, बोलायचेच राहून गेले. न जाणे कसे, न जाणे कसे एका वळणावरती दोन रस्ते झाले, न जाणे कसे एका वळणावरती दोन रस्ते झाले. जाता जाता शब्द दिला भेटण्याचा, जाता जाता शब्द दिला भेटण्याचा, पुन्हा भेटू म्हणता म्हणता, पुन्हा भेटू म्हणता म्हणता, भेटायचेच राहून गेले. बोलायचे होते खूप काही, बोलायचेच राहून गेले. बोलायचे होते खूप काही, बोलायचेच राहून गेले. धन्यवाद.